काय सांगाल की आज ग्रामपंचायतच्या वतीने आणि आपल्या सरपंच मॅडमच्या वतीने आज आपण ह्या ठिकाणी चिपले विहिघर या ठिकाणी आज भूमिपूजन सोहळा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि पनवेलचे माजी आमदार बाळाराम पाटील या ठिकाणी येऊन उद्घाटन करण्यात आलेले आहेत. पण काही लोकांनी आपल्यावरती गेले अनेक वर्षापासून टीका करत आहेत, काही राजकीय पक्षातले आहेत की जेणेकरून आपल्याला या कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु त्यांनी एक पोस्ट टाकण्यात आली होती की पहिल्याच कामांचे पैसे तुम्ही देत नाही, तर या कामांचे भूमिपूजन तुम्ही करत आहेत, त्याच्यावरती टीका केलेली आहेत. आणि अनेक पाण्याचे प्रश्न असतील इथल्या ग्रामस्थांसाठी, नागरिकांसाठी, ते प्रश्न आपण सोडवलेले आहेत. परंतु या ठिकाणी जे सातत्याने गावकरी मागणी करत होते की बाबा या ठिकाणी ब्रिज व्हायला पाहिजे, छोटा का होईना की आपल्या गावामध्ये जाण्या येण्यासाठी जो त्रास होत होता त्या ठिकाणी एक ब्रिज झाला पाहिजे, तोही ब्रिजचं काम आज आपण केलेलं आहे पूर्ण. आणि नक्की या विषयावरती आपण काय सांगणार आहात?
प्रथम माननीय बाळाराम पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते जे चिपला कमानी येथील जे लोकांची मागणी होती त्या मागणीनुसार जिथं ॲक्सिडंट होण्याची भरपूर चान्सेस होती अशा ठिकाणी आपण ब्रिज बांधण्यासाठी आपण आग्रह धरला आणि त्या आग्रहाखातर आम्हाला जिल्हा परिषद जिल्हा नियोजनमधून जी आम्हाला निधी उपलब्ध केली आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या माध्यमातून. आणि खरं तर आम्ही हे नागरिकांसाठी काम करतो आहे. या नागरिकांच्या समस्या पाहून, त्यांच्या मागण्या पाहून आम्ही काम करत असतो. आम्ही कोण टीका करतो, कोण काय करतो, त्या टीका करणारा आता कसं बोलताना नाचता येणं अंगण वाकडं अशी अवस्था ह्या लोकांची झालेली आहे. आता त्या माणसाचं नाव तरी काय घ्यायचं आपण, तर ठीक आहे, पण त्यांना सांगू इच्छितो का ज्या ग्रामपंचायतीचं बोलताना 94 लाख रुपये काय कोणाचं देणं आहे घेणं आहे, मला वाटतं भाजपाचं आमच्यावर कर्ज नाही आहे. भाजपाचे कोणचा कार्यकर्त्यांचा नेत्यांचं आमच्यावर कर्ज नाही. ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना कॉन्ट्रॅक्टरचे पैसे कुठल्याच एकदाच मिळत नाही. मला वाटतं मग तसा मी एवढा मोठाही नाही बोलण्या एवढा, मग राज्य सरकार केंद्र सरकार कर्ज का घेतो, कशासाठी घेतो, विकासासाठी घेतो का कशासाठी घेतो, हे पहिला त्यांनी बघावं. मला तर वाटतं ते बातम्या बघत नसतील, राज्य सरकारवर केंद्र सरकारवर किती कर्ज आहे हे कदाचित त्याला माहिती नाही. हे काय झालं, मी पहिले शाळेत ऐकायचो, स्कूलमध्ये काय ऐकायचो, काय सवय असायची का कोणी पोरांनी त्याला बोलला अशी काय कानपटला का बाबा बाबा मला ह्यो मारतोय, तशी यांची तरा आहे. हे काय करतात, इथे थोडंसं काय झालं का आमदारांकडे सुटतात, एक ते आमचा इकडचा नेता आहे त्याच्याकडे सुटतात आणि त्याच्याकडे रडत रडत जातात, हे असं झालं तसं झालं. याला काय अर्थ आहे का? एक रेडीचा धाव आहे.
कसं आहे, आम्ही काम करतो जनतेसाठी आणि सामाजिक कार्य काम करतो हे पण जनतेसाठी. कारण यांना हे पोटदुखी झालेली आहे. यांना माहीत आहे का ह्या ग्रामपंचायतीमध्ये आमचा कुठंच निभाव लागत नाही, पण आम्ही कुठंतरी याला बदनाम करायचा, कुठंतरी आम्हाला हे करायचा. आम्ही काय आमच्या ग्रामपंचायतीचं कर्ज घेतलं नाही रितसर कुठला काम करत असताना कॉन्ट्रॅक्ट आम्हाला आमच्याकडं आज पण आमच्याकडं निधी येणारी निधी आमच्याकडं थोडी याची थकबाकी वगैरे आम्हाला जवळजवळ 2.5 ते 3 कोटी आम्हाला येणं आहे. आम्ही काय आमचा कुणाचा कर्ज घेतलेलं नाही आणि आम्हाला कर्ज काय कर्जाची आमच्या ग्रामपंचायतीला गरज पण नाही. पण यांना खुल्यानं काय करणार, हे खुले लोक आहेत, हे खुले काय स्टेटस ठेवणार, लोकांना दाखवणार, तमाशा दाखवणार, यांचं काय दोन दिवस ही लहान पोरांच्या खेळणारी लोकं, यांना काय विकासाचा करणार नाही करणार. आज माझी जलजीवनचा जो काम चालू आहे, तर मागे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलं होतं की गेली 2 ते 3 वर्षे मी तो पाठपुरावा केला, आजही माझा पाठपुरावा आहे. आता काही लोक जातात, रडतात आमदारांकडे जाऊन का बाबा हे असं न झालं पाहिजे, विलास फडकेला श्रेय ना गेला पाहिजे. अरे श्रेय घ्यायचा काय विषय आहे त्याच्यात? विलास फडके या अगोदर कधी बोलला पण नाही कामांच्या विषयी, कधी बोलत पण नव्हता. मग तुम्ही मला बोलायला उलटा भाग पाडला, तेव्हा ते लोकांना उलटा कळायला लागलं का विलास फडके काम करतो याच्यावर. मग 2-3 वर्षे मी जवळजवळ त्या लाईनवर मी काम करतोय सगळा. माझ्या मी इलेक्ट्रिकपासून पाण्यापासून तर अनेक म्हणजे अगदी पंप बोरवेल छोटं मोठं काम असलं तरी मी तिथं त्यांना पुरेपूर पुरवून दिलेलं आहे. आणि विलास फडकेला बोलतोय क्रेडिट नाही घ्यायचं, चला क्रेडिट नाही घेत मी, पण काम तर करायला विरोध ना करू. कशाला तुम्ही विरोध कशाला करता हो, इकडे तिकडे कशाला हे करता? मला कुठे काय, मला एक तर 10 किलोमीटरवरनं लाईन आणायचं आहे. आता त्या लाईन आणत असताना तिथे काही काहीच्या भाजपच्या ग्रामपंचायती आहेत, तिथे सुद्धा मला काही प्रमाणात विरोध होण्याची चान्सेस जास्त आहे. का तर ह्या लोकांना काम होऊन द्यायचं नाही, लोकांना पाणी पाजायचं नाही. अरे मला तर वाटतं बघा, मागं मी म्हणालो होतो आमदार प्रशांत ठाकूर दादा हे कामासाठी विकासासाठी त्यांचा विरोध नसायला पाहिजे आणि नसणार आहे मला तर वाटतं. पण ही लोकं जाऊन तिथं रडीचा राव खेळतात, रडतात आणि पुन्हा माझ्यावर राजकारण करण्याचा प्रयत्न करतात, खोटे नाटे आरोप करायचा प्रयत्न करतात. करा तुम्हाला खोटे नाटे आरोप, काय प्रॉब्लेम नाही, मी समर्थ आहे तुम्ही ते आरोप तुमचे झेलायला आणि तुम्हाला त्याचं उत्तरही द्यायला. या ते तुमचे किती आरोप असले तरी मला काय त्याचा फरक पडणार नाही. तुम्ही किती डाव साधा, किती तुम्ही माझ्यावर प्रयत्न करा का विलासला येता अटकवू तिथं अटकवू, अटका, मी तयार आहे तुमच्या या गोष्टीला. काय त्याबद्दल मला कुठल्याच गोष्टीची फिकर नाही, कारण मी प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे. मी शेका पक्षाच्या तालमीत, म्हणजे माझी खरी सुरुवात तर माझी शेका पक्षातून आहे. मी पहिला ग्रामपंचायत सदस्य मी 99 झालो, शेका पक्षातून तालमीतून शिकलेला कार्यकर्ता आहे. त्याच्यानंतर काही वर्षांनी इकडे तिकडे काम केलं असलं तरी मी ते शेका पक्षाचीच लोकांच्या बरोबर मी काम केलेलं आहे. पण मला तशी शिकवण आहे आणि मला जो नेत्यांचा मला फ्रीडम आहे, मला जो मला काम करण्यासाठी मला वाव आहे, ती बालराम पाटील साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही काशीनाथ पाटील साहेब, जयंत म्हात्रे साहेब असे सर्वांची मला साथ आहे आणि त्या साथीच्या जोरावर मी आज विकास कामांना चालना देतोय. पण हे लोक काय करतात, त्याच कामांना आडवं यायचा प्रयत्न करतात, वेळोवेळी प्रयत्न करतात. आम्ही येतो का तुमच्या ह्याच्यात? नाही. तुमची कुठे आमदार निधी असली, उद्या जर मी जर ठरवला ग्रामपंचायत माझी पुढची येणारच आहे, मी जर ठरवलं तुम्ही ते 1 रुपयाचं काम करू शकणार नाही. पण मला तसलं नाही काम करायचं, मला विकास काम करायचं असताना मला कुठून निधी मिळेल, कुठून कोण आणेल त्याचा मी प्रयत्न करेन. पण तुम्ही शक्यतो प्रयत्न करा का असे वागण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून मला तसा पाऊल उचलायला लागेल, असा माझा तुम्हाला इशाराच आहे.
आज तुम्ही या ठिकाणी जे सर्व तुमच्यावरती अडथळा करत आहेत कामगारां कामासाठी, तर आज तुम्ही पोलीस स्टेशनला या संदर्भात तक्रार का नाही करत तुम्ही?
जरूर करेन, पण काय माहिती का, आजपर्यंत जरी किती ते अडचण गेलं तर त्याचा मी दूर करण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत मला कुठली काय अडचण येत होती माझी दूर होत चालले. ज्या दिवशी मला कुठं वाटला काही त्या अडचणीला समोर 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 आलं तर मग त्याची त्या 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 वेळेला मला ते कदाचित लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी मला ते कदाचित करावं लागेल, पण तशी वेळ येणार नाही कदाचित. कारण मला माहीत आहे प्रशांत ठाकूर साहेबांचा पण तिथे त्या याच्या योजनेवर थोडाफार लक्ष असेलच का त्यांना पण वाटते का मोदी साहेबांचं त्यांच्या हिशोबाने स्वप्न आहे, तर ते आमचं पण ते स्वप्न आहे का आमच्या लोकांना आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. तर त्या त्या दृष्टीने ते लोक तसं एकदम विरोध करायला भाग पाडतील यांना असं वाटत नाही, पण तरी पण त्यांचं ते कार्यक्रम ते चालू आहे असं मला म्हणजे कुठेतरी आढळतं आणि दिसतो. पण पण ते छोटं मोठं कार्य काय हे करताना आम्हाला ते पोलीस स्टेशन विषय जाण्याची काय मला तर आवश्यकता वाटत नाही.
आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, ते ॲक्च्युली भाजपाचेच आहेत असे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे करतायत का, निश्चित करतायत की त्यांचा?
हा, निश्चित कदाचित त्यांना असं वाटतं का ते पंतप्रधान म्हणजे तो देशाचा पंतप्रधान असतो, तर तो कुठल्या पक्षाचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पंथाचा नसतो. तर ते समजून चालला पाहिजे त्याला. त्यांना काम करत असताना इतर भेदभाव करणं हे त्यांच्यासाठी त्या पदावर योग्य नसतं. तसंच आम्ही ह्या पदावर आमचे सरपंच आमच्या सविताताई इंदोला ज्या आज विराजमान झाल्यात, गेली 5 वर्षे ते काम करत आहेत. आज आदिवासी समाजाचा असून सुद्धा सरपंच म्हणून कोणाकडनं 10 रुपयाची मागणी किंवा 10 रुपयाचा 1 रुपयाचा कुठं ती त्या बिचारीने आम्हाला एवढा सपोर्ट केला का कधी मागणी नाही केली. इथे किती कॉन्ट्रॅक्टर आले, भाजपचे लोकांनी कामं केली इथे येऊन, तर आम्हाला कॉन्ट्रॅक्टरशी कधी आम्ही असं बोलायला पण समोर गेलो नाही का तुम्ही कसला काम करता काय करता, आम्ही बघायला सुद्धा गेलो नाही. म्हणजे एवढं आमचा हे असताना सुद्धा हे आरोप करण्याचं धाडस करतात, आम्हाला आश्चर्य वाटतं.